आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सडेतोड भाषणासाठी प्रसिद्ध असणारे आमदार नितेश राणेंनी शनिवारी वैभववाडीतही तडाखेबंद भाषण केलं. वैभववाडी येथील अर्जुनराव राणे विद्यालयाच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमात आमदार नितेश राणेंनी केलेलं भाषण पाहूया.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अर्जुनराव राणे विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. रात्रीचे 12:30 वाजले आहेत आणि आपण सर्वजण तरीही या स्नेहसंमेलनासाठी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मी मुद्दामून आमच्या जयेंद्र राव राणेजींना बोलण्याची विनंती केली, कारण का त्यांनी सांगितलं की साहेब मी बोलणार नाही, माझा वेळ तुम्ही घ्या, पण कार्यक्रमामध्ये ते बोलल्याशिवाय मजा येत नाही, म्हणून मुद्दामून त्यांना सांगितलं की तुम्ही चार वाक्य बोला आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी कार्यक्रमामध्ये तडका लावण्याचं काम अतिशय योग्य पद्धतीने केलेलं आहे. असंख्य मुद्द्याला त्यांनी स्पर्श केला. या संस्थेच्या जडणघडणमध्ये या संस्थेला मोठं करणं, ही संस्था चालवणं आणि प्रामुख्याने पालकांच्या मनामध्ये या संस्थेबद्दल विश्वास निर्माण करणं हे अतिशय योग्य पद्धतीने राव राणे कुटुंबीय वर्षानुवर्ष करत आलेले आहे. या विद्यालयाच्या संदर्भात असलेला कुठलाही प्रश्न, मग नवीन इमारतीचा विषय असो, मुलांना विद्यार्थ्यांना होणारा कुठलाही अडीअडचणीचा त्रासचा विषय असो, की कुठलाही मुद्दा असो, आमचे जयेंद्र राव राणेजी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय तळमळीने संपर्क साधतात आणि तो विषय आमच्याकडून सोडवून घेतात. संस्था चालवणं हे कुठले वेळाबगळाचं काम नाही, त्याला फार मेहनत लागतं, जिद्द लागते, चिकाटी लागते आणि ते सगळ्या गोष्टी आमच्या ह्या जयेंद्र राव राणेजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांमध्ये असल्यामुळे आज ही संस्था एवढी मोठी होत असताना आपल्याला दिसते.
त्यांनी विचार मांडत असताना असंख्य महत्त्वाचे मुद्दे आपल्या समोर सांगितले. आता मुंबईसारख्या शहरामध्ये सेमी इंग्लिशसाठी जे काही फीज घेतले जातात ते ऐकलं ना तर आपण सगळे अचंबित व्हाल, पण तरीही सेमी इंग्लिशसाठी एकही नवा रुपया न घेणारी ही संस्था, त्यांचं खऱ्या अर्थाने मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक करायला हवं असं मी आवर्जून इथे सांगेन. पण रावराणेजींना सांगेन की भावनिक होऊन कुठलीही संस्था मोठी होत नाही. तुम्ही आज दर्जेदार शिक्षण देताय, तेवढा वेळ देताय, तेवढी मेहनत करताय, म्हणून ह्या सगळ्या ज्या सोयी सुविधा ज्या तुम्ही मुलांना उपलब्ध करून देताय त्या मागे तुमच्या डोक्यावर पडणारा आर्थिक भार ह्याचीही जाणीव मला चांगल्या पद्धतीने आहे. म्हणून ह्या संस्थेला वाढवत असताना आपण या संस्थेला आर्थिक दृष्टिकोनातून अजून सक्षम कसं करू शकतो या दृष्टिकोनातून आपण पावले टाकावे अशी अपेक्षा आपल्याकडून मी व्यक्त करेन. आज शिक्षणाच्या संबंधित आपण सांगितलं, शिक्षणाच्या संबंधित राज्य आणि केंद्र सरकारने असंख्य महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पण आपल्या जिल्ह्यामध्ये जसं सन्मान्य राणे साहेबांनी 2014 पर्यंत आपल्या कारकिर्दीमध्ये जसं आमच्या जयंतराव राणेजींनी उल्लेख केला, शिक्षणाला महत्त्व दिलं, शिक्षणाच्या माध्यमातूनच सिंधुदुर्गाचा विकास होऊ शकतो. शिक्षणाचा पाया जेवढा भक्कम होईल तेवढा सिंधुदुर्गाचा जिल्ह्याच्या लोकांचा दरडोई उत्पन्न वाढेल. हा मूळ मुद्दा, मूळ संकल्पना नजरेसमोर ठेवून सन्मान्य राणे साहेबांनी आपला राजकीय प्रवास आजपर्यंत सुरू ठेवलेला आहे. आजच्याही कार्यक्रमामध्ये त्यांना मनापासून यायचं होतं. मी आता येत असताना त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की तिथे गेल्यावर माझ्या वतीने शुभेच्छा सांग, कारण का त्यांना माहिती आहे जयंतराव राव राणे जी असतील आणि हे राव राणे कुटुंबीय हे काय आमचं राजकीय नातं नाहीये, हे कौटुंबिक नातं असल्यामुळे आम्ही प्रत्येकजण आवर्जून इथे उपस्थित राहायला पाहतो आणि शुभेच्छाही द्यायला बघतो. म्हणून ह्या निमित्ताने मी जास्त वेळ घेणार नाही, रात्र फार उशीर आहे. पण रावराणे जयंत रावराणेजींनी सांगितलं की आता काय मी राजकारणात लक्ष घालणार नाही, पण शिक्षणाकडे बघणार. पण हा निर्णय त्यांचा नाहीच आहे, ते आम्ही ठरवणार की तुम्ही राजकारण कधी सोडायचं आहे. ते कुठे मागे बसले आहे, ते आमच्यावर आहे. इन्कमिंग पण आमच्या हातात आहे आणि आउटगोईंग पण आमच्या हातात आहे, ते तुमच्या हातात नाही आहे. तुमच्यासारखा साथीदार, तुमच्यासारखा राणे साहेबांवर निष्ठेने काम प्रेम करणारा कार्यकर्ता, सहकारी हा आम्हाला आमच्या कुटुंबाबरोबर वर्षानुवर्ष पाहिजे. आणि अशाच आपल्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण ह्या वैभववाडीचा, सिंधुदुर्गाचा, महाराष्ट्राचा अशाच पद्धतीने आपण विकास करत राहू. यासाठी तुमची साथ, तुमचा प्रेम, विश्वास हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आपण जे काय संस्था इथे बांधलेली आहेत या बाबतीमध्ये मला खरंच सार्थ अभिमान आहे. तुम्ही बोलता बोलता तुम्ही ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना ज्या दर्जाचे सर्टिफिकेट देत होता, विविध जे पारितोषिक तुम्ही नेमले, याचा अर्थ एवढाच आहे की या संस्थेवर तुमचं फार बारकाईने लक्ष आहे. कर्मचाऱ्यांनी कुठले खेळ खेळले पाहिजे, त्यांना कुठले पारितोषिक दिलं पाहिजे, त्यांना कसं प्रोत्साहन दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्ही फार बारकाईने बघत आहात. हे बघून खरंच समाधान वाटतं. आपण या सगळ्या जण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहात. आपली मुलं इथे शिकत असताना योग्य संस्था त्यांची काळजी घेते, योग्य संस्था त्यांच्या भविष्याला आकार देते, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो. म्हणून परत एकदा या जाता जाता आमचे जयंतराव राव राणेजी असतील, सदानंदराव राणेजी असतील, तेही मुंबईमध्ये जे नेतृत्व करणारे त्यांची संस्थेला अतिशय योग्य पद्धतीने मोठं करताय. म्हणून ह्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देईनच. पण मी असो, राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही पूर्ण राणे कुटुंब आपण जेव्हा पण हाक माराल आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे हे शब्दापलीकडे कृतीतून दाखवण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो आहे. जसा आमच्या सदानंदजींनी उल्लेख केला, मी मुलाबरोबर खरं म्हटलं तर सुट्टीवर गोव्याला होतो, कुठलाही दुसरा राजकीय कार्यक्रम ह्या 5 दिवसामध्ये घेतलेला नाही. पण तुम्हाला अपवाद का ठेवला राव राणेजी, कारण तुम्ही आमच्या घरातले सदस्य आहात ना. तुमच्या इकडे येत असताना आम्ही राजकारणाचे बूट बाजूला ठेवून येतो, कारण का तुमच्या बरोबर राणे साहेबांबरोबर असलेलं नातं हे कोणाला न समजणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगेन, आपली संस्थेवर आपण जेवढं लक्ष घालत आहात तेवढंच या संस्थेला मोठं करणं जेवढ्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे तेवढी माझीही तेवढी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आमदार असलो तरी आपल्याला माहिती आहे, कुठलाही विषय असेल तर मंत्रालयामध्ये असेल, विधिमंडळामध्ये आपल्याला नाही बोलण्याची कोणाला ताकद नाही. म्हणून शिक्षण संदर्भात असेल, या संस्थेला मोठं करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, तुम्ही जेव्हा जेव्हा निधीची कुठलीही मागणी केली आहे, <clears throat> मी असो किंवा राणे साहेब असो, कधी नाही बोललेलो नाही.
कारण आम्हाला माहिती आहे हे पैसे योग्य पद्धतीने जाणार आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्याचा वापर होणार. म्हणून आपण भविष्यामध्ये पण जी जी जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकाल ती सगळ्या जबाबदारी आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा आपल्या संस्थेला, संस्थेच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना आणि सगळ्या सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.